मंडळी, तर लवकरच हे वर्ष संपून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्षाचे कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका बाजारात उपलब्धही झालेली आहे. तर आज मी तुम्हाला नवीन वर्षाचे म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये किती अंगारकी चतुर्थी आहेत, केव्हा आहेत आणि त्यांचा चंद्रोदय काय असणार आहे, त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीचीही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि दोन हजार सव्वीसमध्ये काय विशेष आहे किंवा दोन हजार सव्वीस या वर्षाला विशेष महत्त्व का दिले जाणार आहे, तर चला तर मग जाणून घेऊया. तर सव्वीस म्हणजे पहिला महिना जानेवारी महिना. तर जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही पाहू शकता की मंगळवारी सहा तारखेला अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि या चतुर्थीचा चंद्रोदय असणार आहे नऊ वाजून सोळा मिनिटाने. तर दोन हजार सव्वीस या वर्षी तीन वेळा अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. त्या आणि असे म्हणतात की तुम्हाला जर वर्षभर संकष्टी चतुर्थी करणं जमले जमले नाही तर तुम्ही अंगारकी चतुर्थी जरी केल्या तरी संकष्ट चतुर्थीचे पूर्ण पुण्यफळ किंवा सं चतुर्थीचे जे व्रत असते त्याचे पुण्यफळ तुम्हाला मिळते. त्यामुळे अंगारकी च संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे. तर दुसऱ्या महिन्यामध्ये मंडळी, दुसरा महिना आहे फेब्रुवारी महिना. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता पाच तारखेला संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीचा ही गुरुवारी आहे आणि त्याचा चंद्रोदय जो आहे तो नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी आहे. तर त्यानंतरनं तुम्ही बघू शकता तिसरा महिना म्हणजे मार्च महिना. तर मार्च महिन्यामध्ये आप बघू शकता सहा तारखेला म्हणजे शुक्रवारी संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीचा जो चंद्रोदय आहे तो नऊ वाजून चौदा मिनिटांनी आहे. त्यानंतर येतो हा चौथा महिना म्हणजे एप्रिल महिना. तर एप्रिल महिन्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता रविवारी रविवारी संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि ह्या चंक संकष्टी चतुर्थीला चा चंद्रोदय रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी आहे. म्हणजे चंद्रोदय म्हणजे तुम्ही संकष्टी चतुर्थीचे व्रत हे नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी सोडू शकता. त्यानंतर येतो म्हणजे सर्वात महत्त्वाचा म्हणजे पाचवा महिना मे महिना. तर मे महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता की मंगळवारी पाच तारखेला अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर ही दोन हजार सव्वीसमधली दुसरी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे आणि या अंगारकी चतुर्थीला चा चंद्रोदय जो आहे तो दहा वाजून चौदा मिनिटांनी असणार आहे. त्यानंतरनं या महिन्याला जो विशेष महत्त्व म्हणजे या महिन्यामध्ये अधिक मास म्हणजे अधिक ज्येष्ठ मासारंभ, अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना चालू होतो. त्या धोंड्याच्या महिन्याचा खूप विशेष आणि साधारण महत्त्व आहे, म्हणून दोन हजार सव्वीस या वर्षाला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर तुम्ही दुसऱ्या सहाव्या महिन्यामध्ये जूनमध्ये बघू शकता की हा धोंड्याचा महिना हा सोमवती अमावस्येला म्हणजे सोमवारी पंधरा तारखेला संपणार आहे. म्हणजे जे जो अधिक महिना आहे तो पंधरा तारखेला संपणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तीन तारखेला बघू शकता बुधवारी ही संकष्टी चतुर्थी आहे आणि त्याचा चंद्रोदय रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी आहे.
त्यानंतर येतो सातवा महिना. तर सातवा महिना यामध्ये तुम्ही बघू शकता की संकष्टी चतुर्थी ही शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्रवारी चंद्रोदय आहे नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. त्यानंतर येतो आठवा महिना म्हणजे ऑगस्ट महिना. ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता की रविवारी रविवारी दोन तारखेला संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि त्याचा जो चंद्रोदय आहे रात्री नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी आहे. त्यानंतर बघूयात आपण आठवा नववा महिना सप्टेंबर महिना. आणि या सप्टेंबर महिन्यामध्ये तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की सप्टेंबर महिन्यामध्ये मंगळवारी एकोणतीस तारखेला अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. ही दोन हजार सव्वीसमधले तिसरी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे आणि याचा जो चंद्रोदय आहे तो रात्री आठ वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. तर अशा तीन अंगारकी संकष्टी चतुर्थी ह्या दोन हजार सव्वीस या वर्षी आलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण दहावा महिना बघूयात, ऑक्टोबर महिना. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता गुरुवारी एकोणतीस तारखेला संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि या संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय रात्री आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी असणार आहे. त्यानंतर आपण बघूयात अकरावा महिना म्हणजे नोव्हेंबर महिना. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता की शुक्रवारी सत्तावीस तारखेला संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि या संकष्टी चतुर्थीचा जो चंद्रोदय आहे रात्री आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी असणार आहे. आणि शेवटचा महिना म्हणजे बारावा महिना म्हणजे डिसेंबर महिना. तर डिसेंबर महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही शनिवारी म्हणजे सव्वीस तारखेला आलेली आहे शनिवारी. त्याचा चंद्रोदय असणार आहे म्हणजे संकष्टी चतुर्थीचं व्रत तुम्ही रा चंद्रोदय रात्री आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी हे व्रत समाप्त करू शकता, म्हणजे तुम्ही उपवास सोडू शकता. तर अश त्याचबरोबर या वर्षात दोन हजार सव्वीसमध्ये तीन अंगारकी चतुर्थी आणि नऊ संकष्टी चतुर्थी आलेल्या आहेत. त्याचबरोबर विशेष महत्त्व म्हणजे या वर्षाला हे आहे की यावर्षी अधिक महिना अधिक महिना आहे आणि अधिक महिन्यामध्ये एक महिना जास्त वाढला जातो असं म्हटले जाते. धोंड्याच्या महिन्यामुळे या वर्षाला खूप महत्त्व, विशेष साधारण महत्त्व आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः आणि श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.